छत्रपती शिवाजी महाराज राजस्व समाधान शिबिर ग्रामीण जनतेच्या समस्या मंडळ स्तरावर सोडवणार. राजस्व प्रशासनाच्या वतीने रिसोड तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराज राजस्व समाधान शिबिराचे आयोजन पंधरा एप्रिल ते पंचवीस एप्रिल दरम्यान आयोजित करण्यात आले आहे. ग्रामीण भागातील नागरिकांच्या दैनंदिन अडचणी आणि समस्या सोडवण्यासाठी मंडळ स्तरावर हे विशेष शिबिर भरवण्यात येणार असल्याची माहिती तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी दिली आहे. प्रत्येक वर्षी किमान चार वेळा छत्रपती शिवाजी महाराज राजस्व समाधान शिबिराचे आयोजन झाले पाहिजे, जेणेकरून ग्रामीण भागातील शेतकरी, विद्यार्थी, महिला यांसारख्या सर्वसामान्य नागरिकांना निवासी प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, राशन कार्ड वितरण तसेच संजय गांधी निराधार योजना, पीएम किसान योजना यांसारख्या विविध शासकीय योजनांचा लाभ मिळू शकेल, असेही त्यांनी सांगितले आहे. या शिबिरांमध्ये राजस्व विभागाशी संबंधित इतर प्रमाणपत्रांचे वितरण आणि प्रमाणपत्रांशी निगडीत जनसमस्यांचे निराकरण देखील करण्यात येणार आहे. मंडळ स्तरावर नागरिकांच्या समस्यांचे मार्गदर्शन करून त्यांचे समाधान केले जाणार आहे, असेही तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी स्पष्ट केले. रिसोड शहरासह रिठद, गोवर्धन, वाकद, भरजहागीर, मोप, केनवड, कवठा खुर्द या मंडळांमध्ये हे विशेष राजस्व समाधान शिबिर पंधरा एप्रिल ते पंचवीस एप्रिल दरम्यान आयोजित करण्यात येणार आहे. नागरिकांनी या शिबिरांचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा, असे आवाहन तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी केले आहे. छत्रपती शिवाजी महाराज राजस्व समाधान शिबिराचे आयोजन रिसोड तालुक्यातील प्रत्येक मंडळामध्ये करण्यात आले आहे. नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेऊन राजस्व प्रशासनास सहकार्य करावे आणि शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा, असे रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी Dhumakul Maharashtra न्यूजशी बोलताना सांगितले आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.